संगमनेर तालुक्यातील वडगाव पाणे येथील सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेच्या DK More जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात तब्बल 37 वर्षानंतर इयत्ता 10वीच्या सन 1986-1987 बॅचचा अनोखा स्नेहसंमेलन सोहळा आज रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत विद्यालयाच्या स्वामी विवेकानंद सभागृहात उत्साहात पार पडला आहे. स्नेहसंमेलनाच्या सुरुवातीला उपस्थित गुरुजनांवर फुलांची उधळण करत गुरुजनांचा अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांकडून गुरूंबद्दल आदरभाव यावेळी व्यक्त करण्यात आला. तदनंतर सरस्वती माता व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. त्यानंतर सर्वच उपस्थित गुरुजनांची पाद्यपूजा माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं औक्षण करत संपन्न करण्यात आली. स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनता विद्यालयाचे सेवानिवृत्त प्राचार्य JS Ghule यांनी भूषवले आहे. अध्यक्षपदाची सूचना विजय पुंजाजी थोरात यांनी मांडली, तर तिला अनुमोदन अरुणभाऊ कुळधरण यांनी दिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांनी आपला अल्प परिचय गुरुजनांना करून दिला. यावेळी सर्वच उपस्थित शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. सर्वच उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना यावेळी उजाळा दिलाय. यावेळी बोलताना सर्वच शिक्षकांनी माजी विद्यार्थ्यांविषयी असणारा स्नेहभाव व्यक्त केला. माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन प्रसंगी विचारमंचावर संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, स्वर्गीय भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतापराव उर्फ बाबा ओहोळ, Ghule sir, Dattatray Chachkar sir, Nirali sir, Mandlik sir, Gunjal sir, Pawar sir, Kardile sir, Kardile madam, Khoje sir, More sir, Korle sir, Shivaji Gadge sir, Inamdar sir यावेळी हजर होते. स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्तानं सन 1986 ते 1987 सालाच्या इयत्ता 10वी बॅचच्या 100हून अधिक माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अरुणभाऊ कुळधरण, दत्तात्रय कुळधरण, सखाराम थोरात सर, प्रभाकर केरे, सोमनाथ काशीद यांसह अनेक माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी अथक परिश्रम घेतले आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधाकर थोरात सर यांनी केले, तर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन कडलक सर यांनी मांडले आहे. यावेळी सर्वच विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देत गौरव करण्यात आला. तब्बल 37 वर्षानंतर इयत्ता 10वी सन 1986-87 सालच्या सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्र येत अनोख्या पद्धतीने संस्मरणीय स्नेहमेळावा साजरा केला आहे.
जनता विद्यालय वडगावपान या 1986-87 या शैक्षणिक वर्षातील स्नेह मेळावा आज रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी 1986-87 या शैक्षणिक वर्षामध्ये जे गुरुजन वर्ग आम्हाला शिकवायला होते, ज्यांनी अध्यापनाचं काम केलं, ते सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आम्ही जवळपास 100 विद्यार्थी त्या बॅचला होतो. अ आणि ब अशा दोन तुकड्या होत्या. त्या दोन्ही तुकड्यां मिळून आज आम्ही या ठिकाणी स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी संभाजीनगर, पुणे, नाशिक, अहमदनगर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये कार्यरत असणारे सर्व विद्यार्थी आपल्या सपत्नीक या ठिकाणी हजर झालेले आहे. त्या सर्वांचं मी गेट टुगेदर समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. सुरुवातीला सकाळी ग्रुप फोटो काढल्यानंतर नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर कार्यक्रम संपल्यानंतर दुपारी 1 वाजता उत्तम अशा भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्वजण उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे. या सर्वांचे या गेट टुगेदर समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
प्रथम मी आमची जी बॅच आहे 86-87, या 86-87 बॅचच्या वतीनं आलेल्या माझे जे सर्व मित्र, म्हणजे गेट टुगेदर समितीच्या सदस्य या नात्याने आलेले माझे सर्व मित्र, सर्व शिक्षक लोक यांचे आभार मानतो. आणि आज या ठिकाणी आम्ही जवळजवळ 37 ते 38 वर्षांनी एकत्र येत आहोत. यातील काही मुलांना आम्ही बघितलं पण नाही. यातले अनुभव एक सांगतो. एक सुदाम नावाचा घुले घुले म्हणून एक मुलगा आहे. तो मला म्हणजे फक्त आमचं फोनवर बोलणं व्हायचं, पण प्रत्यक्ष त्याला मी मला बघितलं नाही, मी त्याला बघितलं नाही. आज तो फक्त त्याला मला माझ्या आवाजातून पूर्ण ओळखलं, तो अरुण कुलधरण का. म्हणजे आजचा जो क्षण आहे, आमचे जे शिक्षक लोक आलेले आहे, इतके भारावून गेलेले आहे. फक्त आमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक होते ते जरा जास्त आजारी असल्यामुळे त्या कार्यक्रम BR Gawande sir म्हणून, तर त्यांनी एक लेख लिहून पाठवलेला आहे आणि ते सदुकर थोरात ते वाचून दाखवणार आहे. त्यांनी खंत केली की हा कार्यक्रम मुलांना तुम्ही 10 ते 15 वर्षापूर्वी अगोदर घ्यायला पाहिजे होता, थोडा लेट झाला. या कार्यक्रमाला मी येऊ शकत नाही, माझी लई इच्छा होती पण मी आजारपणामुळे येऊ शकत नाही. तर त्याचप्रमाणे आमच्या वर्गातील ज्या मुली आहेत त्या इतक्या उत्स्फूर्तपणे आता कार्यक्रमामध्येच येऊ राहिलेल्या आहे. त्यांची इच्छा होती बऱ्याच दिवसापासून हा कार्यक्रम करण्याची, त्या मुली पण सर्व खुश आहे. तर मी या 10वी अ व ब 86-87 बॅचच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचे, त्याचप्रमाणे मित्रमैत्रिणींचे, सर्व शिक्षक लोकांचे, इतर कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार मानित आहे. धन्यवाद.
1986-87ची ही 10वीची बॅच या ठिकाणी त्या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपण आपला पाठीमागचा जो काळ आहे त्या काळाच्या संदर्भात आणि सगळेजण मित्रमंडळी आता आपण काय करतो आहोत हे त्यासाठी ते एकत्र आलेत. आणि एकत्र आल्यानंतर आपला जो उत्कर्ष आहे, आपण जे मोठे झालेलो आहोत, ज्या गुरुजनांच्या कर्तृत्वामुळे आपण ह्या स्थितीला येऊन पोहोचलेलो आहे, त्या सर्व गुरुजनांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी त्यांना एकत्र या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि आम्हालाही खूप आनंद वाटला की त्या काळातले आम्ही असे विद्यार्थी घडवले की आज त्यांनी एक चांगल्या प्रकारचं स्वतःचं व्यक्तिमत्व आणि स्वतःचं कुटुंब आज या ठिकाणी ठेवलेलं आहे. तो काळ म्हणजे पूर्वीचा काळ अत्यंत गरिबीचा आणि अशा गरिबीच्या काळातले हे जे लहान लहान मुलं शाळेत यायचे त्यांच्यावर झालेले संस्कार आणि त्या संस्कारामुळं आज ते विविध प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये आणि उच्च दर्जाच्या अवस्थेविशेष स्थितीमध्ये आज ते राहत आहेत. खूप आनंद वाटला सगळ्यांना भेटून. धन्यवाद.
86-87ची जी बॅच आहे वडगाव पाणीतील, त्या बॅचनं मुद्दामहून त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना एकत्र बोलवलं आणि ते सुद्धा एकत्र आले, त्यामुळं आम्हाला फार आनंद झाला. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांच्यावर रागावलं असून कधी कधी मारलंसुद्धा असेल, कारण त्यावेळेस मारल्याशिवाय काय गत्यंतर नव्हतं. आम्ही भरपूर पोरांना तुडवलं, परंतु पोरं नीट झाली, चांगल्या व्यवसायाला लागली, नोकऱ्यांना लागली, यात आम्हाला फार आनंद आहे. पुन्हा एकदा या सर्व बॅचचं मी कौतुक करतो. धन्यवाद.
आचार्य ज्ञानदा, माझी 1986-87ची बॅच आहे. आज आम्ही तब्बल 37 वर्षांनी एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं सगळ्यांच्या ज्या भावना ज्या आहेत त्या आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसत आहेत आपल्याला. कारण आज जो बालपणीचे मित्रमैत्रिणी जेव्हा भेटले त्यावेळेस काय वाटतं ते आपल्या सगळ्यांनाच आनंदित वाटतं. आज आमचे सगळे शिक्षक गुरुजन आज इथे आमच्या याला निमंत्रणाला मान देऊन आलेले आहेत, त्यामुळं मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानते. आज त्यांनी आता मला खूप छान घडवलंय. वेळप्रसंगी मारला असेल, रागवले असतील, पण त्यांच्या रागवण्यामुळं मारण्यामुळं आज मी जी काही उभी आहे ती त्यांच्याच आशीर्वादामुळे उभी आहे. आज मी स्वतः शिक्षिका आहे, पण मला वेळोवेळी ज्यावेळेस मी वर्गात जाते शिकवते त्यावेळेस मला माझे गुरुजन आठवतात, त्यामुळं मी अजून चांगली व्यवस्थित शिकवू शकते. आणि मी माझ्या ह्या 87च्या बॅचला एवढंच म्हणेन की रुक ना तू थक ना तू, रुक ना तू थक ना तू, उड़ान अभी बाकी है, आसमां खत्म हुआ तो क्या, जमी अभी बाकी है, जमी अभी बाकी है.
आले रंग रूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
स्नेह मेळावा गेट टुगेदर या निमित्त आता 37 वर्षानंतर सर्व परत भेटत आहे. असा हा स्नेह मेळाव्यासाठी मला या ठिकाणी आग्रहपूर्वक आमंत्रित केलं. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. चासकर सर थोडे स्ट्रिक्ट आहे. असं आदरयुक्त भीती अनेक शिक्षकांची आपल्या मनामध्ये असते. कर्डिले मॅडम जवळजवळ 27 वर्ष त्यांच्या लुणावर बसून या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी येत होत्या. तर असं खूप गमती जमतीचे भाग आहे. तुमच्याही मनामध्ये खूप आठवणी आहे. आणि आता थोरात आडनाव सांगितलं, त्यांचं जामदार आहे. आता काय फेसबुकचं सगळं जग असं आलं, इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक, परत आपलं आता एक ग्रुप खूप झाले, आपले व्हॉट्सअपमुळे खूप ग्रुप झाले, तुमचाही व्हॉट्सअप ग्रुप असेल. तर असा खूप गमतीचा भाग सोडला. आता आमच्या जोरव्याला पण मी साधारण 72 साली मी सातवीला होते झेडपीच्या शाळेमध्ये. आणि आता आमचं पण गेट टुगेदर घ्यायचंय. सगळेजण खूप थकलेले, काही जण कसे, काही जण कसे, काही टवटवीत अजून, काही कसे. आता वेगवेगळ्या माणसाची शक्ती म्हणजे प्रकृती प्रत्येक कुटुंबाच्या याच्यानुसार त्यांना झालेल्या व्यापानुसार असते. तर असं आम्ही आमच्या शाळेत मी नंतर हॉस्टेलला होते, तिथं आम्ही गेट टुगेदर घेतलं. गमतीचा भाग, खूप गमती असतात आपल्या मनामध्ये. सगळ्या शिक्षकांविषयी असतं, मैत्रिणींविषयी असतं. आपण तर सगळ्या वाड्या वस्त्यांवरच्या, कोणी माळेगावच्या, कोणी कोकरीच्या, कोणी निळवंड्याच्या, कारण दुसरी शाळाच नव्हती आपल्याकडं. कोलेवाडीमधनं रामा कोले कुठं बसले, रामा कोले पण कोलेवाडीवरून येत होते, कोलेवाडीलाही शाळा नव्हती. आणि आम्ही सातवीला होतो तेव्हा आम्हाला वडगाव पानला पायी पायी आणायचे गुरुजी. आणि आमची वेगळ्या प्रकारची केंद्र परीक्षा होती तेव्हा. आणि इकडं पार या डोंगरामध्ये न्यायचे आम्हाला, तिथं आंब्याच्या झाडाखाली आम्हाला गणित आणि सायन्स बाकीचे विषय आमचा अभ्यास घ्यायचे आठवड्यातनं एकदा. सगळीकडचे मुलं यायचे सगळ्या भागातले. असं वेगळ्या प्रकारचं शिक्षण होतं. त्या शिक्षणामधनंच आज आपण सर्वजण शिकलो. या ठिकाणी सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात, दत्ताजीराव मोरे.
या सर्वांनी ही शाळा, त्यांच्या सर्व सहकार्यांनी ही शाळा काढली. तालुक्यामध्ये 25 शाळा काढल्या, 9 ज्युनियर कॉलेज काढले, आता सिनियर कॉलेज पण आपले 2 आहेत, इंग्रजी माध्यमाच्या अनेक शाळा आहेत. आणि त्या सगळ्यामुळे जसे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुद्धा शिक्षण दिलं, तसंच यांनी सुद्धा दिलं आणि त्यामुळं आपल्या मुलींना शिकायला मिळालं. जरी शाळा नसती तर तुमचे सातवीतच लग्न होऊन गेले असते आणि तुम्ही कुठंतरी खुरपीत असत्या, नाही तर भाकरी थापीत असत्या अशी. परंतु आज तुम्हाला चांगले दिवस, आनंदाचे दिवस परिवारांना आले. मी आपल्या सर्वांना पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
युनियनचे अध्यक्ष आदरणीय घुले सर, आदरणीय निराळे सर, आदरणीय चासकर सर, आदरणीय घुले सर, आदरणीय मंडलिक सर, या विद्यालयाचे प्राचार्य घुले सर, आदरणीय कर्डिले मॅडम, कर्डिले सर, आदरणीय गुंजाळ सर, सन्माननीय आणि आमचे काका इनामदार सर, दुसरे काका मोरे सर, या ठिकाणी उपस्थित होते ते पवार सर, त्यानंतर श्री गडगे, उपस्थित सर्व आता मित्र आहेत, या मैत्रिणी इकडे मित्र सगळे एकत्र आलो आज आपण खूप दिवसांनी. खरं तर सर, सामाजिक कार्यकर्ता आणि या गावचा नागरिक म्हणून शाळेशी संबंध, कारण मला मराठी मीडियमला जायला सुरुवात झाली बालवाडी आणि सह्याद्री इंग्लिश मीडियम स्थापन झाली संगमनेरला आणि पहिल्या बॅचचे विद्यार्थी आम्ही तिकडे. त्यापासून जे संबंध तुटला, परंतु नाव वडगावशी कायम राहिले. तिथून गौतम पब्लिक स्कूल, तिथून वाडिया कॉलेज, पुन्हा सह्याद्री आणि मग शिक्षणमध्ये थांबलो. परंतु या सगळ्या आज जेवढे तिथे बसले यांच्याशी व्यक्तीशी संबंध असायचा कायम. जनता विद्यालयाबद्दल माझ्या मनात काय कुतूहल असायचं. ज्यावेळेस आम्हाला एखाद्या दिवशी सुट्टी असायची तेव्हा त्यांना शाळा असायची, यांच्या शाळेत जाणं येणं, सरांबद्दल अतिशय आत्मीयता असायची या लोकांना. आज मला आठवतं का प्रत्येक मग स्वर्गीय लखमले सर असतील, आज आपल्या प्रकृतीमुळे उपस्थित नसलेले गवंदे सर असतील, देशमुख सर असतील, झावरे मॅडम होत्या, बरोबर ना? एक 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 जर नाव काढलं, इतके नावं आहेत का ज्यांचं खूप मोठा या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगळा ठेवा आहे. मित्र, ज्यावेळेस आपण शाळेतून बाहेर जातो आणि एक आपल्या करिअरकडे, आपल्या संसाराकडे नंतर विसरून जातो खूप दिवस आपल्याला का आपण कसे जगलो. परंतु नंतर एक क्षण असा येतो का सगळं फ्लॅशबॅक मध्ये जातो आपण आणि मग लक्षात येतंय अरे अरे, ते जीवन एक वेगळं होतं. रियुनियन खरं तर त्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आता मला जसं तुम्ही आज एक बॅचचं करताय, आम्ही वर्षातून 5-6 रियुनियन होतं. जीपीएसचं होतं, सह्याद्री इंग्लिश मिडियमचं होतं. खूप जण खूप चांगल्या स्थितीत गेले, काही ना काही चुकीचं म्हणजे नको ते दिवस पण आहेत. परंतु एवढंही असताना जो लगाव आपला एकमेकाशी आहे हा सगळ्यात महत्वाचा आहे. शेवट जीवनामध्ये तुम्ही कोण आहात, काय आहात याहीपेक्षा तुम्ही समाजासाठी काय करता. तुम्ही जगत असताना तुम्हाला वारसा मिळतो, वारसा मिळत असतो, परंतु वारसा निर्माण करण्यासाठी तुमचं कर्म हे महत्वाचं असतं. आज मी बघतो हे प्रत्येक जण जी जी संधी मिळाली ती ती त्या त्या संधीचं सोनं करायचा प्रयत्न केलेला आहे. आज खरं तर आपण भाग्यवान आहोत का अशी गुरुजन मार्गदर्शक समाजामध्ये आपल्याला मिळाले, म्हणून हा जो टप्पा आहे आपण गाठू शकतो. आपलंही कर्तव्य आहे. याही पुढे येणाऱ्या समाज रचनेमध्ये आपण ज्या पद्धतीने आपण वाढलो, एकोप्याने राहिलो.
आयोजित केलेला आहे. त्यावेळेची जी परिस्थिती होती, सगळ्या काही गोष्टी असतात, त्या सगळ्या गोष्टीची आठवण प्रत्येकाच्या मनात उचंबळून येत असते आणि त्या सगळ्या सगळे मित्र ज्यावेळेला एकत्र येतात आणि त्यावेळेला होणारा जो आनंद असतो तो खूप वेगळा असतो. प्रत्येकाचे अनुभव हे वेगवेगळे असतात आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या त्या वर्षामध्ये आपण काय काय केलं, लहानपणापासून आपण शाळेमध्ये राहिलो, आपण कोणत्या खोड्या केल्या, काय उद्योग केले, या सगळ्या गोष्टींचं तिथं गप्पा गोष्टी सुरू होत असतात. आपल्या या वडगावपान शाळेत मार्फत आतापर्यंत 4-5 मेळावे विद्यार्थ्यांनी संपन्न केलेले आहेत.
आदरणीय व्यासपीठ, नावं न घेता एका शब्दात वर्णन करतो, वेळ नाही. मी 8 जून 1970.
एकमेकांना भेटतात, सुखदुःखाच्या गप्पा होतात आणि त्यामुळं माणसाचं लाईफ वाढतं, आयुष्य वाढतं. त्यामुळं भेटत जा, आनंदी राहत चला. सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे तालुक्यात एक नंबरची शाळा वडगाव पाणी त्यावेळेसही होती आणि आत्ताही पण आहे. सगळ्या बाबतीनं सुसज्ज इमारत, क्रीडांगण, प्रयोगशाळा, हॉल. सेकंडरी स्कूलला एवढ्या सुविधा कुठल्याही शाळेत नाहीत, सगळ्या इथे. इथला स्टाफही फार चांगला आहे.
आमच्या वेळेस गुणवत्तेच्या बाबतीमध्ये निराळे सर असतील, घुले सर असतील, मंडलिक सर असतील, आम्ही खोजे सर सगळे इथून बदलून सह्याद्रीत गेलो आणि आम्ही तिकडं एक नंबर काढला. फक्त शिक्षकांवर अवलंबून आहे. शिक्षक चांगले असले की शाळा आपोआप मोठी होते.
काही पैसे लागले तर आम्ही ते काढू. तुम्ही जे मागणी मांडली त्याची पूर्तता करण्याचा आमच्या समितीच्या वतीने किंवा आमच्या 10वी अ ब 86-87च्या बॅचच्या वतीनं आम्ही प्रयत्न करू सर, एवढं मी तुम्हाला आश्वासन देत आहे.
प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी स्नेह मेळावा आयोजित केला, आम्हाला बोलवलं, तुमच्या असल्याशिवाय तो पूर्णच होणार नाही. आणि आज सगळे भेटल्यानंतर एकदम सगळे ओळखू येत नाही, जे खूप जवळचे ते पण नावं सगळे तुमच्या जसे मंडलिक सरांनी सांगितले ना तसे माझे पण बरेच नावं पाठ आहेत. सह्याद्रीमध्ये एक विद्यार्थिनी तिच्या वडिलांचं नाव पाहिल्यानंतर मी तिला तिच्या वडिलांचं पूर्ण नाव सांगितलं. तिला काही समजेना, तुम्हाला कसं काय माहिती मॅडम? म्हणलं तुझ्या बापाला विचार कसं काय माहिती आहे. जास्त प्रिय विद्यार्थी असले ना मग त्याचा बाप मानायचे असं असतं ते जवळ पण आता असले की मग ते घसरतं जरा. तर आज आपण या ठिकाणी जमलो, मी पटपट काही सगळ्या ओळखू आल्या नाही, पण आता मात्र सगळे चेहरे ते सगळे आठवतात आणि विद्यार्थ्यांना भेटण्याचा जो काही आनंद आहे हा अवर्णनीय आहे. आता ते दोन विद्यार्थी भेटले आणि त्यांनी सांगितलं का मॅडम असं असं 26 तारखेला यायचंय. म्हणलं अरे माझा 25 तारखेला मुलगा येणार आहे, मुलगा माझा लंडनला असतो आणि तो आता 2-3 वर्षातून येणार, आणि मी जर लगेच आले तर त्याला पण वाईट वाटेल ना, आपण आलो आणि आई लगेच चालली. पण त्याला जेव्हा आज सांगितलं की मला असं असं जायचंय, तो म्हणला आई तू जा, बाबा आहे ना, बाबा तुम्ही जा, मग मी तोपर्यंत मी गावी, आमचं गाव देवठाण आहे, मी देवठाणला जाऊन येतो, तोपर्यंत भेटून येतो. आणि तुला जायलाच पाहिजे. वडगावची शाळा ही माझ्या सर्व बंधातली ठेवी आहे. जे काही चांगल्या आठवणी आहेत त्या वडगावच्या शाळेतल्या आहेत. तिथे यायचा जायचा खूप त्रास असायचा, कारण यायला काही गाड्या नसायच्या, ठराविक गाड्या, ती गाडी चुकली का 1.5 तासाने दुसरी गाडी खटखटाने आपल्या गवंदे सरांच्या चेहऱ्याकडे बघायची हिंमत नसायची मला कधी. आणि पण ते मला समजून घ्यायचे, रागवायचे एखाद दिवशी. हे लोक माझी खूप काळजी करायचे. हे माझे बंधुराज म्हणते मी त्यांना, मित्र म्हणते मी त्यांना, ते माझी इतकी काळजी करायचे. एक दिवशी सरांनी ठरवलं की आज मॅडम आलं ना की त्यांना चांगलंच झापतो वगैरे.
भगिनींना परत सगळ्यांना नमस्कार करतो. माझा अनुभव सांगायचा म्हटलं तर माझा एक दिवस गेला नाही की मी कोणाची खोडी काढली नाही. एक दिवस गेला नाही की यांच्या कोणाकडून मला शिक्षा भेटलेली नाही. घुले सरांनी प्रत्येक वेळेस वडिलांना बोलवून आणणे, वडील जर नसले तर भाऊ, त्यांच्याशिवाय मला आतमध्ये येऊन दिले नाही. पण त्यांच्यामुळे मी जे घडलो, आज मी कमीत कमी 16,000 विद्यार्थी एकटा हँडल करतो. त्याच्यात कमीत कमी महाराष्ट्र आणि भारतातले विद्यार्थी आहे सगळे. त्यात कोण कसं हे काही सांगता येत नाही, पण ती ही जी शिस्त लावलेली आहे मला, ते सगळे सरांनी लावलेली आहे. त्याच्यामुळं आज मी 30 वर्षापासून अमृतवाहिनीला सुरक्षा अधिकारी म्हणून काम करतो. त्याचा फायदा मला आज होऊ राहिला. त्याच्यात सांगायचं म्हणजे माझा एक छोटा मित्र होता लक्ष्मण कुटे, त्याचा मी रोज नाक उडायचो. एक दिवस शेवटी चिडून त्यांनी माझ्या हातात कर्तव्यात आरपार खुपसलं. मी कोणाला सांगितलं नाही. वा हा तो ये. त्याच्यानंतर एक सीताराम जाधव म्हणून विद्यार्थी होता, गाडी चालवायचो म्हणून पळत चालला तो, काही नाही फक्त असं पाहिलं, पाय खाली मध्ये घालून गेला.
ती शाळा जनता विद्यालय वडगाव पान, ज्ञान व संस्कारांची बरसात करणारी माझी शाळा. मैत्रीचा स्नेह मेळावा. आज हे सगळं कसं वाटतंय का आपल्याला? स्वप्नवत वाटतंय. ज्या शाळेतून शिकून आम्ही सारेजण आकाशात उंच भरारी मारण्यासाठी वेगवेगळी क्षेत्र निवडली. आज 37 वर्षानंतर पुन्हा हा मैत्रीचा गंध हृदयात माळून आपण एकत्र येत आहोत. मधमाशीप्रमाणे ज्ञानाचे वण वेचून आपण फिनिक्स पक्षाप्रमाणे उंच भरारी घेतली आहे खरी, पण हे सारं घडलं ते आपल्या गुरुजनांमुळे व म्हणूनच आपण आज आपल्या गुरूंचेही दर्शन व वंदन असा दुग्ध शर्करा योगच इथे संपन्न केला आहे. आपले.
86 आणि 87 या बॅचमध्ये आपण 10वी अ आणि ब चे विद्यार्थी प्रवेश होतो. मला आठवतं, या गुरुजनांचं एक एक शब्द त्यांनी शिकवलेली का कधी कधी आपण म्हणतो शिक्षकांनी मारलं, वायरने मारलं, पण ते खरंच आज कामी आले आपल्या. कर्तव्याचे होई गाणे तन्मयतेची तान, परिक्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान, परिक्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान. अशी कल्पना मनात यावी, अशी कल्पना मनात यावी, तिचाच व्हावा ध्यास, तिचाच व्हावा ध्यास, त्या ध्यासातून उमलत जाई रोज नवा अभ्यास, त्या ध्यासातून.
उन्नत जाई रोज नवा अभ्यास, अभ्यासातून उमगत जाई, अभ्यासातून उमगत जाई, पूर्ण जगाचे भान, पूर्ण जगाचे भान. परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान, परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान. थकल्यावरही ध्येय उरीचे, थकल्यावरही ध्येय उरीचे, रोज असावे जागे, रोज असावे जागे. पहाट होता नव्या दमाने, पहाट होता नव्या दमाने, मन मार्गाला लागे. कृती कृतीतील सरता अंतर, कृती कृतीतील सरता योग साधितो छान, योग साधितो छान. परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान, परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान. पावलातील शक्ती माझ्या, पावलातील शक्ती माझ्या, हृदयी उतरत जाई, हृदयी उतरत जाई. मंत्र उद्याचा हर्षवासाला नवी उभारी देई, मंत्र उद्याचा हर्षवासाला नवी उभारी देई. प्रवास झाला मधुर निरामय, प्रवास झाला मधुर निरामय, उन्नत हो अभिमान, उन्नत हो अभिमान. परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान, परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान. कर्तृत्वाच्या शिखरावरही नुसती येवे दावे, कर्तृत्वाच्या शिखरावरही नुसती येवे दावे. यशातला आनंद ज्ञान सर्वांचे होऊन जावे. नम्रतेला सुगंध पसरे, नम्रतेला सुगंध पसरे, हिरवे अवघे रान, हिरवे अवघे रान. परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान, परिश्रमाच्या वेलीवरचे यश सोनेरी पान. धन्यवाद.
वर्षांनी आपली या ठिकाणी भेट होत आहे. बरेच मित्रमैत्रिणी ओळखायला सुद्धा येत नाही, चेहरे लक्षात येतात परंतु काहींची नावं लक्षात येत नाही, तर काहींची ओळख पटत नाही. असा हा जो अनोखा स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याबद्दल आयोजकांना प्रथम मी धन्यवाद देते. आणि या ठिकाणी आपल्याला घडवणारे जे वंदनीय पूजनीय गुरुजन आहेत त्यांचा खऱ्या अर्थाने आपल्याला घडवण्यामध्ये अगदी मोलाचा सिंहाचा वाटा आहे आणि त्याचमुळे आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कारण त्या काळामध्ये परिस्थिती अशी होती की घरामधून विद्यार्थ्यांना अगदी 2 पैसे किंवा 3 पैशाला शाईचा पेन भरून मिळायचा, ते पैसे सुद्धा नसायचे. एकदा पाचवीला पेन घेतला की दहावीपर्यंत तो जपून ठेवायचा आणि तोच पेन वापरायचा. परंतु आज आपण पाहतो की आपली मुलं अगदी 4-4, 5-5 पेन ॲट ए टाइम त्यांना या ठिकाणी लागतात. कोणतीही त्यांना कमतरता नाही. आणि कमतरता नसल्यामुळं शिक्षण आजच्या पिढीमध्ये आपण जर पाहिलं तर शिक्षण हे एक काय झालेलं आहे की जरी आपण म्हणतो स्पर्धात्मक आहे, परंतु ज्या पालकांचं आपल्या विद्यार्थ्यांकडे लक्ष आहे तेच पालक, तेच विद्यार्थी चांगले घडतात.
मैत्र मैत्रिणींचा हा स्नेह मेळावा आहे. या स्नेह मेळाव्याचे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे प्राचार्य गुडे सर.
आणि खूप अंतरावरून आलेले मित्रमैत्रिणी, या सर्वांचं मी सोहळा समितीच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.